या, या. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. बघा मित्रांनो, आपण तांदूळ म्हणतो ना, जवळ घ्या. बघा हे तांदूळ, मस्त तांदूळचं पीक आहे. आणि बघा इथं पूर्ण तिकडे पण शेती आहे, ही भात शेती. आणि हे शेतकरी अंबरनाथ शहरामध्ये अजूनही ही शेती करतात. शेतीमध्ये वेगवेगळ्या भाज्या वगैरे काढतात. खूप आनंद वाटतो, कारण हा जो माहोल आहे, हे वातावरण आहे, हे गावाचं वातावरण आहे. आणि अजूनही शहरामध्ये हे गावासारखं पीक घेतलं जातं, शेती पिकवली जाते, अनेक पिके घेतली जातात, भाज्या घेतल्या जातात. मग हे खूप सुंदर आहे की नाही? तर हे जे हा वारसा टिकून ठेवला आहे इथल्या शेतकऱ्यांनी, तो खूप आनंदमय आहे. आणि हा एक मेसेज आहे की बाबा हो, शेतीशिवाय तुमचं काही नाही, गत्यंतर नाही. शेती पिकेल तरच तुम्ही जेवण करू शकाल. धन्यवाद. हे पितृपक्षासाठी ज्या गोवऱ्या असतात त्या लागतात ना, तर इथं भेटतात त्या. आणि विशेष म्हणजे हे दादा आहेत, शेतकरी दादा आपले, आणि यांनी ही शेती इथं आबाधित ठेवली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे. असे शेतकरी असले तर एक मेसेज आहे भारताला की बाबा हो, शेती पिकवा. शिकलेल्या तरुणांना सुद्धा. आपलं नाव काय दादा?
माझं नाव दामू.
हा, इकडे बघा ना जरा. पूर्ण नाव काय आपलं?
दामू गणपत गणेश.
वा वा, छान, खूप सुंदर. तुमची शेती बघून आम्हाला खूप आनंद झाला. आणि असेच जे तुमचे सारखे म्हातारे आहेत, शेती तरुणपणापासून इथं शेती करतायत, खूप आनंदमय वातावरण तुम्ही इथं बनवलेलं आहे. आणि इथं जो बी भेट करत असेल तर त्याला खूप आनंद होतो आणि म्हणून मी तुमचं स्वागत करतो. तर तुम्ही काय सांगू शकता?